नगरपालिका निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. सर्व पक्ष उमेदवारांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. पक्षांतर्गत असलेले वाद आणि बंडखोरी थांबवण्यासाठी अनेक उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नव्हती. मात्र आज निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर नगरपालिका निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीमध्ये शिंदे यांची शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत होतीये, तर अनेक अपक्ष उमेदवार देखील उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे या अपक्ष उमेदवारांमुळे अनेक मातब्बर नेत्यांचं गणित बिघडू शकतं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत झवेरी यांनी.
नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्या कारणानं इच्छुक उमेदवारांनी आज सकाळपासूनच आपले अर्ज भरण्यासाठी नंदुरबार नगरपालिकेमध्ये मोठी अशी गर्दी केली आहे. आपण पाहू शकता की इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी आपल्या नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी सकाळपासूनच या नंदुरबार नगर परिषदमध्ये मोठी अशी गर्दी करताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तसंच नंदुरबारचा जर विचार केला तर नंदुरबारमध्ये शिवसेना विरुद्ध भाजपा असा थेट जो लढाई आहे ती आपल्याला नंदुरबार नगरपालिकेवर पाहावयास मिळणार आहे. तसंच नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकांमध्ये आज मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवार जे आहेत ते आपलं नामनिर्देशन पत्र जे आहे ते भरण्यास साठी मोठी गर्दी करत आहे. मात्र आपण जर एकीकडे पाहिलं तर नंदुरबार नगरपालिकेवर भाजप विरुद्ध शिवसेना असा थेट लढा जो आहे तो आपल्याला पाहावयास मिळणार आहे. Prashant Zaveri, N D T V Marathi, Nandurbar.